नमस्कार, basicmaths with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गणितातली एक महत्त्वाची संकल्पना बघणार आहोत, अपूर्णांक. समजा हा एक केक आहे. आता खरोखरचा केक खूपच छान दिसतो, खूप छान लागतो टेस्टला. हा आपला फळावरचा साधा केक आहे. हा, आता हा केक मला 4 जणांना वाटायचा आहे. मी कसा वाटणार? आता मला हा केक 4 जणांना वाटायचा होता, तर मी ह्याचे 4 समान तुकडे केले आहेत, 4 समान पीस केले आहेत. म्हणजे कोणी रडायला नको, मला छोटा पीस मिळाला, ह्याला मोठा पीस मिळाला. तर हे 4 पीस केले आहेत. आता ह्या 4 पीस पैकी समजा मी एकाला ह्यातला एक पीस काढून दिला, हा मी एकाला देऊन टाकला. मग मी लिहिणार कसं गणिताच्या भाषेमध्ये? कारण केक तर मी एक केक असं लिहिते ना, बरोबर? आता हा एक पीस दिला आहे, मी गणितात कसं लिहिणार? अपूर्णांकाच्या भाषेत लिहिणार. कसं लिहिणार? तर टोटल किती तुकडे होते? 4 तुकडे होते. आणि किती दिला मी तुकडा एकाला? एक तुकडा दिला, म्हणजे 4 पैकी एक तुकडा मी दिला. मग ह्याला आपण काय म्हणतो? अपूर्णांक. ह्याला म्हणतात अंश आणि ह्याला म्हणतात छेद. आता हा काय झाला? अपूर्णांक झाला. याच्यावरती जो अंक लिहिलेला असतो ह्याला अंश म्हणतात किंवा Numerator, आणि खाली जे लिहितात त्याला म्हणतात छेद, Denominator. अंश छेद, Numerator Denominator. आता हे 1 4 आहे, वाचतो कसं आपण? 1/4 किंवा 1/4. आता समजा एक मुलगा माझा खास मित्र आहे, तर मी त्याला काय करते, त्याला मी 2 तुकडे देते. ठीक आहे, माझा बेस्ट फ्रेंड आहे, मी त्याला 2 तुकडे दिले. मी कसं लिहिणार? 4 पैकी मी 2 तुकडे दिले. म्हणजे काय झालं नेमकं इकडे बघा, कारण दोघांमध्ये सामायिक आहे ना, दोन्ही अंक 2च्या पाढ्यामध्ये येतात, म्हणून मी दोघांना पण काय करते, 4ने 2ने भागते. मग इथे 1 आलं आणि इथे 2 आलं, म्हणजे 2/4 बरोबर 1/2 आलं. आता 2/4 आणि 1/2 ह्यांची किंमत ऍक्च्युली सेमच झाली. आता ह्याला पण काय म्हणतो? पाव. 1/4 म्हणजे काय झालं? पाव. आणि 1/2 म्हणजे काय झालं? अर्धा. आता त्याच प्रकारे समजा आता मी 3 दिले आणि माझ्याकडे एकच उरला, मग मी किती दिले? 3 तुकडे दिले. कितीपैकी? 4 पैकी. मी 4 पैकी 3 तुकडे दिले. ह्याला पण काय म्हणतो? पाऊण. कुठलीही गोलाकृती वस्तू असेल, केक आहे किंवा चपाती आहे, भाकरी आहे, पिझ्झा आहे, पिझ्झा सगळ्यांना आवडतो ना, तर त्या पिझ्झामध्ये एक तुकडा म्हणजे काय झालं? पावकोर. 2 म्हणजे काय झालं? अर्धी भाकरी, अर्धी चपाती, अर्धी पोळी. जेव्हा त्यातले 3 तुकडे घेतो आपण, 3 पावकोर म्हणजे काय झालं? पाऊण झालं. आणि जेव्हा 4 असतं तेव्हा ते काय झाली? अख्खी भाकरी किंवा अख्खी पोळी किंवा अख्खा केक झाला. तर आता हे आपण का शिकायचं, ह्याचा उपयोग काय अपूर्णांकांचा? किती वेगळे दिसत आहेत हे, आपले नॉर्मल अंक बरे होते नाही का? तर ह्यांचे खूप खूप महत्वाचे वापर आहेत. म्हणजे सर्वात जवळचा वापर म्हणजे तुमची जेव्हा परीक्षा असते आणि मग तुम्ही पेपर देता, मग तुम्हाला पेपर मिळतात. पेपरमध्ये काय असतं, तुम्हाला मार्क्स मिळतात. मार्क्स कसे मिळतात की समजा एखाद्याला 20 मार्कांची परीक्षा होती, 20 पैकी 15 मिळालेत, हे कसं लिहितो आपण? अपूर्णांकात लिहितो ना. आज तुम्हाला कळलं शिक्षक कसे का लिहितात? कारण तो अपूर्णांक असतो. 20 पैकी 15 आहेत. टोटल परीक्षा किती मार्कांची होती? 20 मार्कांची. आणि त्यात किती मिळाले तुम्हाला? 15 मिळालेत. सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय? तर ज्यांची किंमत सेम असते, म्हणजे सम म्हणजे समान, मूल्य म्हणजे किंमत. तर असे अपूर्णांक की ज्यांची किंमत सेम असते अशा अपूर्णांकांना आपण सममूल्य अपूर्णांक म्हणतो. याचा अर्थ काय होतो? तर हा एक केक आहे किंवा पिझ्झा आहे किंवा चपाती भाकरी असं इमॅजिन करा. आता मी ह्या केकला दोन भागामध्ये डिवाइड केलं. एक मला द्यायचा आहे, तर मी जो देणार आहे त्या केकला मी रंगवते तुम्हाला दाखवण्यासाठी. आता हा रंगवलेला भाग काय आहे? दोन पैकी एक भाग आहे. मी हा रंगवलेला भाग अपूर्णांकामध्ये कसा दाखवणार? 1/2, ज्याला आपण अर्धा बोलतो, बरोबर? दोन पैकी एक मी दिला. आता समजा जर मी दोनच्या ऐवजी त्या केकचे 4 तुकडे केले असते, किती केले असते? 4. तर रंगोलीला जो भाग आहे तो मी कसा दाखवला असता? 1 2 3 4, छेदाला मी 4 लिहिलं असतं आणि किती रंगवलेला भाग आहे? 1 आणि 2, मग मी 2/4 लिहिलं असतं. हे समजते का तुम्हाला? एक 4 तुकड्यांमधले मी 2 कन्सिडर केले कारण 2 रंगवलेले दिसतात आपल्याला. केक माझा तोच आहे. आता मी या केकचे 8 तुकडे केले. किती केले? 8 तुकडे केले. आता रंगवलेला भाग किती आहे बघा, 1 2 3 4, सगळे समान तुकडे आहेत अशी कल्पना करा. अगदी परफेक्ट दिसणार नाहीत ते, पण समान आहेत ते. तर 1 2 3 4 किती पैकी? 8 पैकी. लिहिणार कसे? 8 पैकी 4, बरोबर. आता समजा मी पुन्हा अजून तुकडे वाढवले. आता मी तुकडे वाढवून आणखीन 16 तुकडे केले. मोजा बघू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, 16 केले, म्हणजे छेदाला काय येणार? 16. आता ह्यातला जो कलर भाग आहे तो किती झाला मग? 1 2 3 4 5 6 7 8, किती झाले? 8 तुकडे झाले. आता आपण हे जे वाढवत चाललो आहोत अपूर्णांक, तुमच्या एक लक्षात येतंय का की केकचा जो भाग आहे तो बदलला नाही. केकचा आपण अर्धा भागच कन्सिडर करतो. फक्त काय झालंय, तुमचे छेद आणि अंश बदलत गेले, पण त्यामुळे तुमचा केकचा भाग बदलला का? नाही बदलला. म्हणजेच गणिती भाषेत सांगायचं झालं तर अपूर्णांकाची किंमत बदलली का? किंमत अर्धीच आहे ना. जेव्हा आपण अपूर्णांकाला समान संख्येने गुणतो किंवा भागतो, म्हणजे अंशाला पण आणि छेदाला पण समान संख्येने गुणायचं किंवा भागायचं, तेव्हा जे उत्तर येतं ते त्याचं काय असतं? सममूल्य अपूर्णांक असतो. सममूल्य का? तर त्यांची किंमत समान असते. आता 4/8 ला पण समजा मी दोघांना पण 4ने भागलं, उत्तर काय येणार आहे? 1/2. 8ला पण मी ह्याला पण मी 8ने केलं, किती उत्तर येणार आहे? 8 1 8 आणि 8 दुने 16. 1/2 1/2 सगळीकडे अर्थ काय होतो? अर्धा. म्हणजे मी 16 पैकी 8 तुकडे घेतले तरी पण त्याचा अर्थ होतो अर्धा. मी 8 पैकी 4 तुकडे घेतले तरी त्याचा अर्थ होतो अर्धा. 4 पैकी 2 तुकडे घेतले तरी अर्धा आणि 2 पैकी 1 घेतले तरी अर्धा. म्हणजेच जरी मी अपूर्णांक बदललेले असले तरी त्यांची किंमत बदलली का? नाही बदलली आहे. त्याला आपण काय बोलणार? सममूल्य अपूर्णांक बोलणार.
आणि सममूल्य अपूर्णांक कसे ठरतात? तर अंशाला आणि छेदाला समान संख्येने गुणलं किंवा भागलं असता जो अपूर्णांक मिळतो तो अपूर्णांक त्याचा काय असतो? सममूल्य अपूर्णांक असतो. म्हणजेच 1/2, 2/4, 4/8 आणि 8/16 हे काय झाले? एकमेकांचे सममूल्य अपूर्णांक झाले. सममूल्य अपूर्णांक समजले नसतील तर आपण अजून एक उदाहरण बघूया. आता हा एक गोल आहे किंवा केक आहे आणि त्याची मी 4 भागांमध्ये विभागणी केली आणि ह्यातला मी हा एकच भाग खाणार आहे किंवा देणार आहे. मी लिहिणार कसा? 1/4 लिहिणार, बरोबर? 4 पैकी एक तुकडा. आता याचे मी 8 तुकडे केलेत, हाताने केलेत, पट्टी वापरली नाहीये. तर ह्या 8 पैकी रंगवलेले तुकडे किती आहेत? 2 आहेत, म्हणजे 2 पैकी 8. आता समजा मी ह्याचे 16 तुकडे केले. आता 16 तुकडे केले असता किती भाग आहे? 1, 2, 3, 4. 4 काय झाले त्याचे? रंगवलेले भाग झाले. आता तुम्हाला कळतंय का सममूल्य अपूर्णांकामध्ये काय झालं? हा भाग पावकोरच राहिला. ह्याला आपण काय म्हणतो? पाव भाग म्हणतो. 4 पैकी 1 जो असतो त्याला आपण पाव म्हणतो आणि 2 पैकी 1 असतो त्याला आपण काय म्हणतो? अर्धा. आणि 3 पैकी 4 असतो त्याला आपण पाऊण म्हणतो. ठीक आहे. आता बघा, हा पाव जो होता तो मी 8 तुकडे केले किंवा 16 तुकडे केले, तो भाग बदलला का? नाही बदलला. 2 पैकी 8 पैकी 2 म्हणजे पण पावच झालं, 16 पैकी 4 म्हणजे पण पावच झालं. अशा रीतीने त्या रंगवलेल्या भागाची जी किंमत होती पाव, ती बदलली का? नाही बदलली. मगाशी आपण बघितल्याप्रमाणे तो भाग अर्धाचा अर्धाच राहिला, फक्त जे तुकडे जे होते त्याचे जे भाग पाडले ते वेगवेगळे झाले. कळलं तुम्हाला? आता हे सममूल्य अपूर्णांक आपण ह्यांना का म्हणणार? तर बघा, जर मी हा 1/4 ला दोघांना पण 2 ने गुणलं तर बघा काय उत्तर येत आहे? 2/8. कळलं हे? 2/8 ला पुन्हा मी 2 ने गुणाकार केला, किती उत्तर ते बघा, 2 गुणिले 2 4, 8 2 16. म्हणजे समजा तुम्हाला समान संख्येने गुणलं किंवा भागलं असता आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळतो. आपण हे अजून चांगल्या पद्धतीने बघूया. समजा माझ्या पार्टीमध्ये मी सर्वांना केक वाढत बसले आणि ह्या केकचे 3 तुकडे संपून पण गेले आणि ह्या केकचे 6 तुकडे संपले. ठीक आहे, माझ्यासाठी फक्त इकडे एकच राहिला आणि इकडे 2च राहिले. ह्यात मी हे कसं लिहिणार अपूर्णांकामध्ये? 3/4 लिहिणार. आणि हे कसं लिहिणार सांगा बघू मला. एकूण किती आहेत? 6. किती पैकी आहेत? 8 पैकी आहेत, म्हणून मी इथे खाली 8 लिहिणार. ठीक आहे. आता जर मी ह्या दोघांना 2 गुणला तर किती उत्तर येणार? 6 आणि बेचोक 8. आलं हेच उत्तर. याचा अर्थ काय झाला की हे दोन्ही अपूर्णांक काय आहेत? सममूल्य अपूर्णांक आहेत. बघा, माझ्याकडे 4 पैकी 1 तुकडा राहिला आणि 8 पैकी 2 तुकडे राहिले. गोष्ट सेमच झाली की नाही? आता 6ला मी 5 ने गुणलं, ठीक आहे, आपण अंशाला पण छेदाला दोघांना पण गुणायचं कधी पण, हा एकाला नाही गुणायचं. 5 7 30, 5 8 40. हा आणि हा सममूल्य अपूर्णांक आहे. हे तिन्ही पण 3/4, 6/8 आणि 30/40. आपल्याला कसं कळणार सममूल्य अपूर्णांक कोणते आहेत ते? तर त्यांना समान अंकाने भागायचं, अंशाला पण आणि छेदाला पण. आता 6 आणि 8 कोणत्या पाढ्यामध्ये येतात एकत्र? 2च्या पाढ्यामध्ये. मग मी दोघांना काय करते ना, दोन्ही मी भागून टाकते. आता इथे काय उत्तर येणार सांगा मला? 6 भागिले 2 3 आणि 8 भागिले 2 4. आता एवढा भागाकार आपल्याला येतो, येत नसेल तर पुन्हा भागाकार शिका, मी एका ठिकाणी शिकवलेला आहे तो चेक करा. तर हे झाले 3/4. आलं तुमचं उत्तर? म्हणजे 3/4 आणि 6/8 हे सममूल्य अपूर्णांक आहेत. बघा, जेव्हा तुम्हाला छेद वाढवायचा असेल तेव्हा तुम्ही गुणाकार करून बघायचं आणि जेव्हा छेद कमी करायचा असेल तेव्हा भागाकार करून बघायचं. फक्त भागाकार करताना किंवा गुणाकार करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला दोघांनाही म्हणजे अंशाला पण छेदाला पण, Numerator ला पण आणि Denominator ला पण समान अंकाने गुणायचं किंवा भागायचं आहे. तुम्ही म्हणाल मी ह्याला एकने गुणते ह्याला दोनने, नाही, दोघांना पण दोन्ही भागायचं किंवा दोन्ही गुणायचं. आता उदाहरण कसं विचारतात, आता हे तुम्हाला देतील आणि सांगतील हे सममूल्य अपूर्णांक आहेत, मग चौकटीत बसणारा आकडा सांगा. कसं करणार आपण? आता एक जे एक आहे ते 5 आहे. जेव्हा सममूल्य अपूर्णांक असतात तेव्हा ते एकमेकांच्या पटीत असतात. आता एक इथे 5 कसा आला, एकाला कितीने गुणल्यावर तर 5 आला, 1 गुणिले 5 करून. मग इथे जो पण अंक असेल त्याला गुणिले 5 केला की उत्तर काय येणार, 25 येणार. म्हणजे बघा या 5ला मी 5ने भागल्यावर उत्तर काय आलं, 1 आलं, म्हणजे मला वरचा अंक मिळाला. आता खालचा अंक मिळण्यासाठी पण मला काय करावं लागेल, ह्याला पण 5ने भागावं लागेल. मग किती येणार, 5 5 25, म्हणजे इथे उत्तर काय येतं, 5 येतं. किंवा तुम्हाला असं सांगतील की हा अपूर्णांक आहे आणि ह्याचा छेद 30 येईल असा सममूल्य अपूर्णांक लिहा. आता ह्याचा छेद 30 येईल हे मला कसं कळणार? आता 6चा छेद ह्याने काय सांगितलंय, 30. 30 कधी येणार, जेव्हा मी 6ला 5ने गुणणार, बरोबर? तर मला इथे 30 मिळणार, 6 5 30, म्हणजे मला वरच्याला पण काय करायचं आहे, 5ने गुणायचं आहे. मग इथे उत्तर काय येणार, 4 5 20. आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला अपूर्णांक काय असतात, सममूल्य अपूर्णांक काय असतो हे तुम्हाला कळलं असेल. अपूर्णांकाची भीती बाळगायची काही गरज नाहीये. अपूर्णांक फार साधे सोपे असतात, फक्त ते चांगले समजून घेतले पाहिजेत. तर चांगली प्रॅक्टिस करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.